वृश्चिक राशीच्या पराक्रम भावामधून सध्या चार ग्रहांचं गोचर होत आहे, रवी, मंगळ, बुध, शुक्र. आणि गुरुचं गोचर सध्या वृश्चिक राशीसाठी त्याच्या अष्टम भावातून, म्हणजे एका गूढ गोष्टीच्या भावातून ते होत आहे. आणि पंचम भावातून तर सध्या शनीचं गोचर आहे. त्यामुळे वृश्चिक राशीच्या व्यक्तींनो, हा काळ असा आहे की वरून पाहिलं तर असं वाटतं की सगळं अडकलंय, पण आतून पाहिलं तर लक्षात येईल की तुमची मुळं जी आहेत ती घट्ट बसत आहेत. ते झाड जेव्हा फळ देण्याआधी थांबतं ना, तेव्हा ते थोडं जमिनीत खोल जाण्याचा प्रयत्न करत असतं. सर्वप्रथम मन, विचार आणि त्यांचा अंतर्गत संघर्ष कसा असेल हे आपण बघूया. या काळात तुमचं मन काही फार शांत नाहीये. तुम्ही हसता, बोलता, काम करता, पण आत कुठेतरी सतत एक विचार चालू असतो की मी योग्य दिशेने चाललोय का, माझ्या मेहनतीचं काहीतरी होणार आहे का? हे प्रश्न कमजोर लोक विचारत नाहीत बरं का. हे प्रश्न जबाबदार आणि जाणीवपूर्वक जगणारे लोकच विचारतात आणि ते स्वतःलाच विचारत राहतात. त्यामुळे मित्रांनो, सध्या गुरु तर वक्री आहे, त्यामुळे काय होईल की जुन्या आठवणी परत येतात, मागचे निर्णय थोडे डोळ्यासमोर उभे राहतात आणि हे तुम्हाला काही त्रास द्यायला आलेले नाहीयेत, तर भविष्यात ती चूक पुन्हा होऊ नये म्हणून सुद्धा असे विचार परत येतात, निर्णय परत येतात. करिअर असेल, व्यवसाय असेल किंवा कामाची परीक्षा, ह्याच्यावरती कसा प्रभाव पडतो या मकर राशीतल्या चार ग्रहांचा, मी तर थोडं थेट तुम्हाला काही गोष्टी सांगतो, कारण की हा योग थोडा समजून घेतला नाही तर माणूस मग स्वतःलाच दोष देऊ शकतो. कारण की मकर राशीत एकाच वेळी चार ग्रहांची युती आहे, मंगळ, रवी, बुध, शुक्र. हा काही असा साधा संयोग नसतो, हा कामाचा, शिस्तीचा आणि कसोटीचा योग आहे. म्हणून याचा अर्थ असा नाही की आयुष्य कोसळलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की आयुष्य म्हणते आता खेळ नाही, आता तुम्ही बांधणी करा. त्यामुळे काम थोडं वाढतं, पण कामाचं वजन हे थोडं वेगळंच असतं बरं का. या काळात काम फक्त वाढत नाही तर कामाचं महत्व वाढत जातं आणि काम करणारे तुम्ही म्हणजे वृश्चिक राशीचे यांचं पण महत्व वाढतं. म्हणजे एखादा प्रोजेक्ट अडकलेला असेल तर ते प्रोजेक्ट तुमच्याकडेच येतं, कारण की इतरांनी हात झटकलेली जबाबदारी असते ना, ती नेहमी तुमच्यावरच टाकली जाते आणि हे तुम्हीच बघा असं वारंवार तुम्हाला ऐकायलाही मिळतं. यामुळे असं वाटतं बरं का की मीच का कायम फ्रंट लाईनवर राहायचं, इतर लोक दिसत नाहीत का? ही सध्याची तुमच्या वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या मनात चाललेली मानसिक व्यथा आहे. पण सत्य हे आहे की जिथे काम गंभीर असतं ना, तिथे कधी कमजोर माणूस बसवला जात नाही. त्यामुळे कामाच्या नावाखाली एक नेतृत्वाची तयारी होत आहे हे पण लक्षात घ्या ना. ही जबाबदारी तुम्ही मागितलेली नसते, ती तुमच्यावर टाकलेली असते.
टीम सांभाळणं किंवा निर्णय घेण्याची वेळ येणं, चुकलं तर थोडं तुमच्यावर बोट येणं, हे सगळं काय होतं कधी कधी मनावरती दडपण आणतं बरं का. असं सध्या होत आहे आणि थोडे पुढे महिनाभर पण होऊ शकतं. पण लक्षात घ्या की नेतृत्व शिकवायला कोणी काही क्लास लावत नसतं. हे अशा कठीण परिस्थितीमधूनच घडणार आहे ना. काळात अपेक्षा स्पष्ट नसतात, हेच तुमचा प्रॉब्लेम असेल. वरिष्ठ म्हणतील की हे काम नीट झालंच पाहिजे, पण तुम्हाला बऱ्याच वेळा गोंधळात काही गोष्टी पडतात की हे काम कसं करायचं किंवा किती वेळेत करायचं, कुठल्या पद्धतीने करायचं, हे तुम्हाला वरिष्ठांकडून सांगितलं जात नाही आणि यामुळे मग तुमची चिडचिड होते, मनामध्ये गोंधळ तयार होतो. आणि कारण काय होतं मग चूक झाली तर दोष तुमचा असाही तुमच्या बाबतीत घडू शकतो. पण तात्काळ कौतुकाच्या नादी काही तुम्ही लागू नका बरं का, की हा सगळ्यात थोडा कठीण भाग तुमच्यासाठी सुरू होतो आहे. उशीरपर्यंत तुम्ही ठीक आहे काम करता, स्वतःचा वेळही तुम्ही वाया जाऊ देत नाही, कुटुंब आणि आरोग्यही तुम्ही सध्या बाजूला ठेवलेलं आहे आणि तरीही कोण तुम्हाला शब्बास असं म्हणत नाहीये. ही सध्याची तुमची मानसिक व्यथा आहे आणि यामुळे तुमच्या मनात काय येतं की कदाचित माझं काम कोणालाच दिसत नाही. पण खरं सांगतो बरं का की ते काम दिसतंय पण ते कुठेतरी मोजलं जात नाहीये. आणि मंगळ मकर राशीत उच्चीचा आहे, त्यामुळे वृश्चिक राशीचा हा खरा प्लस पॉइंट आहे. कारण की मंगळ हा तुमच्या राशीचा स्वामी आहे हो, आणि तो बलवान झालेला आहे. तो जेव्हा मकर राशीत असतो ना तेव्हा तो कमालीची ताकद देतो. म्हणून याचा अर्थ असा आहे की तुम्ही दबावात कोसळत नाहीये आणि गोंधळात फक्त निर्णय घेता. आणि तुमचं एक असं असतं की थकला तरी तुम्ही काही काम सोडत नाही. त्यामुळे देव जिथे भरोसा ठेवतो ना तिथेच तो सर्वात कठीण जबाबदारी देत असतो. आणि ही जबाबदारी मित्रांनो ही काही शिक्षा नाहीये, ही तुमची केलेली निवड आहे. इथं काळजी घेतली पाहिजे बरं का. जर स्वतःवर तुम्ही नियंत्रण ठेवलं नाही तर हा योग मग दोन धारी तलवार आहे बरं का. जर काळजी घेतली नाही तर चिडचिड मात्र वाढेल आणि मग वरिष्ठांशी थोडं बोलणं, थेट बोलणं जे असतं ना ते कटू वाटू शकतं, चुकीचं ठरू शकतं. आणि मला कोण समजून घेत नाही ही भावना जी असते ना ती मन कसं करतं मग पोखरतं. आणि हे सगळं आत साठलं ना तर कामावर मात्र नक्कीच परिणाम होत राहतो. पण कसं आहे की हळूहळू चित्र बदलत जाईल, वेळ लागतो पण बदल हा तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच होणार आहे. लोक तुमच्यावर अवलंबून राहू लागतायत आणि ऑलरेडी ते आहेतच. व्यवसायाच्या ठिकाणी आणि कामाच्या ठिकाणीही तुमचं मत जे आहे ते पण विचारलं जाऊ लागेल आणि हा माणूस शेवटपर्यंत सोडत नाही अशी तुमची एक चांगली ओळख पण बनवून जाणार आहे. त्यामुळं आज नाव घेत नाहीत पण उद्या निर्णय जो आहे तो तुमचाच असेल आणि तुमचंच कौतुक असणार आहे.
त्यामुळे अंतिम मला सत्य असं सांगू वाटतं की हा काळ असा आहे की ओळख बनवण्याचा काळ असेल, पाया मजबूत करण्याचा काळ आहे, नाव कमवण्याआधी तुमचं वजन वाढवण्याचा हा काळ आहे. म्हणून लक्षात ठेवा की हा काळ काही प्रसिद्धीचा नाहीये, हा काळ टाळ्यांचाही नाहीये आणि हा काळ मित्रांनो प्रतिष्ठा तयार होण्याचा आहे, हे पण लक्षात ठेवा तुम्ही. आणि प्रतिष्ठा एकदा तयार झाली की ती सहज कधी कोसळत नसते. वृश्चिक राशीच्या आर्थिक स्थितीचा जर विचार केला ना तर मग अडकलेले पैसे असतील किंवा थांबलेले काही लाभ असतात ना ते येऊ शकतात. कारण की गुरु मिथुन राशीत वक्री आहे ना, पैसे येतात पण थोडा वेळ घेतला जातो. उदाहरणार्थ कसं असतं की काही जणांची सॅलरी वाढवण्याची चर्चा असते पण अंमलबजावणी जी आहे ती उशिरा होत असते. पैसे दिले आहेत पण परत मिळायला वेळ हा लागत असतो. गुंतवणूक आहे पण लगेच फायदा मात्र होत नाही. आणि लक्षात घ्या बरं का वृश्चिक राशीच्या व्यक्तींनो, हे नुकसान नाहीये. हा काळ तुम्हाला शिकवतो की पैसा कसा येतो यापेक्षा तो कसा टिकतो हे महत्वाचं आहे. मग याचा फायदा थोडा लक्षात घ्या की चुकीचे आर्थिक निर्णय जे आहेत ना मग ते तुमच्याकडून टाळले जातात आणि लोभामुळे होणारे नुकसान जे असते ना तेही वाचते. <clears throat> वैवाहिक जीवनाचा जर आपण विचार केला किंवा नातेसंबंधांचा जर विचार केला तर हा विषय थोडा संवेदनशील आहे बरं का. पण थोडं तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की शुक्र हा मकर राशीत असल्याने बरं का तुमच्या प्रेमसंबंधांमध्ये कधी हलकेपणा नसतो. नात्यामध्ये गंभीरता येते, अपेक्षा वाढतात आणि समोरचा खरंच माझ्याबरोबर मनाने जवळ आहे का असा प्रश्नही पडत राहतो. मग अडचण काय आहे याच्यामध्ये की भावना व्यक्त न झाल्यामुळे गैरसमज होतात आणि जोडीदार जो आहे ना तो तुम्हाला मनापासून दूर गेल्यासारखा वाटू शकतो. पण वास्तव काय आहे, हा काळ थोडा खोट्या नात्यांना टिकवत नाही. जो फक्त सवयीसाठी होता तो दूर जाईल आणि जो मनापासून आहे तो आणखी घट्ट होईल. मग कुटुंब आणि थोडं कर्मबंधन जास्त याचा जर विचार केला तर शनी मीन राशीत आहे, त्याच्यामुळे काय होतं की कुटुंबाची जबाबदारीही तुमच्यावर वाढत राहते. आणि मग आई वडील असेल, घर असेल किंवा भावंडे असतील ना, यांची पण जबाबदारी तुमच्यावर थोडी वाढते. मग याच्यामुळे भावनिक तुम्हाला ओझंही जाणवू शकतं आणि हे सगळं एकट्याने झेलावं लागेल असं तुम्हाला वाटू शकतं. पण लक्षात ठेवा, शनी जे देतो ना ते कठीण नक्कीच असतं पण ते कायमचं असतं, हे लक्षात घ्या. आणि आज तुम्ही आधार देत आहात, उद्या आयुष्य तुम्हाला आधार देईल, हे सध्याच्या शनीच्या गोचरीचं फळ तुमच्या बाबतीत असेल. आरोग्याच्या बाबतीत मात्र दुर्लक्ष करू नये. जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज वाटेल त्यावेळेस नक्कीच वैद्यकीय चिकित्सा करा, कारण की सध्या गुरुबळ तुम्हाला नाहीये.
म्हणून थकवा येणे, झोप न लागणे किंवा पचन बिघडणे अशा गोष्टी तुमच्या बाबतीत जास्त करून घडू शकतात. ठीक आहे, हे काही तुम्ही असे जास्त मोठे आजार नसले तरी पण हे संकेत आहेत की तुम्ही आरोग्याच्या बाबतीत जागृत राहिलं पाहिजे. त्यामुळे थोडं थांबा आणि स्वतःकडे लक्ष द्या, हा तुमच्यासाठी माझा सल्ला असेल. की हा काळ काही सोपा नाहीये, चमकदार नाहीये आणि नक्कीच लगेच यश देणार नाही, पण हा काळ तुम्हाला आतून मजबूत करतो आहे. तुम्ही मजबूत तर झालेलाच आहात, निर्णयक्षम बनवतो आहे आणि तुमच्या आयुष्याच्या पुढच्या टप्प्यासाठी एक चांगली बांधणी करून देणारा हा निर्णायक काळ असेल. आणि वृश्चिक राशीचा माणूस ह्या काळात हार मानत नाही, तो शांतपणे स्वतःला घडवतो आणि जेव्हा वेळ येते ना तेव्हा सगळ्यांना कळतं की हा माणूस सहज घडलेला नव्हताच. Prasad Kulkarni, पंढरपूर. श्रीराम.